श्लोक वाचतात, राजकोट वाचतात. सद्गुरू पेठले महाराजांनी, रामदास स्वामींसारख्या संतश्रेष्ठांनी, संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधुनी पाहे, या उक्तीप्रमाणे त्यांनी अव्यातपणे दिव्यानं दिवा, ज्योतीनं ज्योत लावून माणसं घडवण्याचं काम त्यांनी या विभागातून केलेलं आहे. म्हणून आमच्या गुरुजनांना धन्यवाद देताना त्यांनी प्रत्येक शाळेवर, विद्यापीठांमध्ये जाऊन शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांशी संवाद साधून घराघरात श्रावणबाळ आणि पुंडलिक घडवावेत, तरच तुमचं वार्धक्य, तरच तुमचं म्हातारपण सुखात जाईल. म्हणून असे पुंडलिक, असे श्रावणबाळ घडण्यासाठी संस्कार करावे लागतात. संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल, धर्म टिकला तरच देश टिकेल. खरं तर न कळत आपण सर्वजण या देशाचं, या धर्माचं काम करत आहोत. म्हणून या देशाचं धर्माचं काम करण्यासाठी ही दरवाजे सर्वांना खुले आहेत. म्हणून आपणाला आवडेल त्या विभागात कृपया आपण काम करावं. तर पुढचा विभाग प्रश्न उत्तर विभाग आहे. प्रश्न उत्तर विभागातून विनामूल्य काम आजही राज्यात अस्तित्वात, देशात अस्तित्वात असणाऱ्या सर्व साप्ताहिक दैनिक सेवा केंद्रावर केलं जातं, ते विनामूल्य. या कार्यातून हे विनामूल्य काम गेल्या 2 पिढ्यांपासून सातत्यानं आज तगायत चालू आहे. हे काम सहसा बाहेर कोण करत नाही, याच कार्यातून केलं जातं, हे आपणाला विदित आहे. म्हणून या कार्यातून विनामूल्य मार्गदर्शनातून भांबावलेले, उद्ध्वस्त झालेली मतं, प्रपंच दुरुस्त करण्याचं काम, त्यांना देशाविषयी, धर्माविषयी, कुलदेवतेविषयी, कुलधर्माविषयी, खंडोबाविषयी, देवीविषयी बऱ्याच लोकांना त्यात अज्ञान आहे. बऱ्याच कुळांना अजून देवी कोणती माहीत नाही, खंडोबा माहीत नाही, गोत्र माहीत नाही, ते कोण सांगेल? खरं तर हे काम 400 वर्षापूर्वी हिंदवी स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजीराजांनी आपल्या क्षात्रधर्म नावाच्या ग्रंथात महाराष्ट्रात, भारतात अस्तित्वात असणारे सर्व कुळ, गोत्र, वंश यांची देवी कोणती, खंडोबा कोणता, गोत्र कोणतं, त्यांनी काय करावं, हे 400 वर्षापूर्वी लिहून ठेवलेलं आहे. परंतु या देशावर 700 वर्ष मोगल सत्ता आणि 150 वर्ष इंग्रज सत्तेमुळं हे कार्य पुढे नेता आलं नाही.
आणि त्याचा व्हायचा तो परिणाम झाला. म्हणून आपण आता तरी आपण देशाचं आणि या धर्माचं काम निर्भीडपणे जनसामान्यांपर्यंत पोचवणं काळाची गरज आहे. म्हणून आपण प्रश्न उत्तर विभागातून इथे प्रति गुरुवार रविवारी सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत विनामूल्य काम स्वामी कार्य आलेल्या भाविकांपर्यंत पोचवलं जातं. तर पुढचा विभाग इथे विवाह मंडळ आहे. इथे प्रति गुरुवार रविवारी विवाह मंडळाचं काम केलं जातं. त्या विवाह मंडळातून <clears throat> हुंडा न घेता, सोनं नाणं न घेता, बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं साखरपुड्यात विवाह करण्याचा संदेश दिलेला आहे. त्यात आपण कृपया ज्या पालकांना मुलामुलींची विवाह करायची आहेत त्यांनी इथे गुरुवार रविवारी आमच्या विवाह मंडळाशी कृपया संवाद साधावा. म्हणजे त्यांचे एक आपुलकीनं ती सगळी विवाह कार्य जुळली जातील. आणि गेल्या 2 पिढ्या आज तगायत स्वामींच्या कार्यातून आणि आशीर्वादातून जेवढी विवाह या कार्यातून झाली, एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाहीत. म्हणून आपणाला निवेदन आहे की आपण गुरुवार रविवारी विवाह मंडळात आणि ज्यांना आवड आहे त्यांनी आपापल्या गावी विवाह मंडळं आणि त्या विवाह मंडळात काम करावं, विवाह मंडळं काढावीत आणि सर्वसामान्य जनतेला एक सुटकेचा निश्वास यातून सोडण्याला संधी देताना आत्महत्या पीडित कुटुंबियांच्या मुलामुलींची विवाहसुद्धा आपणाला करायची आहेत बिना हुंड्यानं. देशाचं रक्षण करणारे शहीद जवान आहेत, त्यांच्या मुलामुलींचे लग्न कोण करेल? आपल्यालाच करावं लागणार आहे. म्हणून हे एक सामुदायिक सद्भावना, सामुदायिक सहजीवन, सामुदायिक ऐक्य, सामुदायिक बांधिलकी या विभागातून पत्करलेली आहे. तर पुढचा विभाग इथे आरोग्य संविधान, जर गुरुवार रविवारी डॉक्टर लोक रुग्णांसाठी मोफत सेवा देतात, त्यामध्ये प्रति गुरुवार रविवारी इथे किमान 100 तरी रुग्ण cancer चे येतात आणि इथे cancer वर बरा होण्याचा दवा आहे. अर्थात तो बिना वेदना, बिना केमो, बिना सर्जरी असा सोपा साधा गरिबांची ही संजीवनी आहे. बाहेर एक केमो करायला 80,000 रुपये लागतात, इथे 80 पैसे लागत नाही. फक्त ते औषधं कडू तुरट आहेत.
त्याला काही पथ्ये दिलेली आहेत. तत्सम रुग्णांनी ती पथ्य पाळली तर त्यांचा cancer 100% बरा करण्याचं सामर्थ्य स्वामींच्या आशीर्वादात आणि या दव्यात आहे. म्हणून आपणाला निवेदन आहे की आपण याची निश्चितपणे गरजूंपर्यंत चर्चा करावी आणि गरजूंपर्यंत हा दवा कृपया पोचवण्याचं सामर्थ्य दाखवावं, हे कळकळीचं आवाहन आहे. तर पुढचा विभाग कृषी प्रतिनिधी आहे. शेती कशी करावी, <clears throat> शेतीवर अवलंबून असणारे जे लघु उद्योग आहेत, शेतकऱ्यांच्या मुलांना आता नोकऱ्या कोणी देणार नाही, त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्यासाठी कृषी विभागातून बहुविध दर महिन्याला krushi mahotsav घेतले जातात देशभरात आणि लघु उद्योगातून त्यांना त्यांच्या पायावर उभं राहता यावं, त्यांना त्यांचा पोट प्रपंच भरता यावा, हा त्या मागचा मुख्य उद्देश आहे. तर त्या पुढचा विभाग इथे वास्तुतज्ञ प्रतिनिधी दर गुरुवारी येऊन आपल्या वास्तूबद्दल मार्गदर्शन करतात की वास्तू कशी असावी, त्यामध्ये बंद पडलेली घड्याळं नसावी, फुटलेली भांडी, तुटलेल्या चपला, फाटलेले कपडे, घरामध्ये ईशान्य दिशेला टॉयलेट असणं, ईशान्य दिशेला जिणं असणं हे परवडणारी बाब नाही, आजारपणाला दुःखाला सामोरं जाण्याची बाब आहे. म्हणून या साऱ्या बाबी आपणाला योग्य पद्धतीत तोडफोड न करता आपणाला वास्तूबद्दल आमचे प्रतिनिधी संबोधित करतात. आणि पुढचा विभाग मराठी अस्मिता भारतीय संस्कृती आहे आणि यात आमच्या सर्व देशभरात आणि जगात माता भगिनी काम करत असताना भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी जिवंत नव्हे समृद्ध केलेली आहे. ती प्रचंड सोशिकता, नम्रता, सदाचार या कर्तृत्वावरती मोठी केलेली आहे. आपण बघता की येणारे सणवार व्रतवैकल्य कोण करतं. आता हा श्रावण महिना आहे, आता 15 दिवस झालेली आहेत. रोज शंकराच्या पिंडीवर जगभरात, देशभरात आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात आमच्या साऱ्या भगिनी शंकराच्या पिंडीवर अभिषेक करतात पाण्याचा आणि ते तीर्थ कुटुंबियांना सर्वांना देतात. त्याचा परिणाम असा झाला की घरात हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी यांची सारी व्यसनं त्या तीर्थानं बंद झाली. हे एक सामाजिक काम आहे, हे राष्ट्रीय काम आहे, हे कौटुंबिक काम आहे, हे जनतेला माहीत असणं जरुरीचं आहे. हे सहसा कोण करत नाही. जगात अनेक पंथ, अनेक संप्रदाय आहेत, पण याशी बांधिलकी करणारा मार्ग आपलाच आहे. म्हणून कृपया आपण या मार्गात येणं सोपं आहे.
जाणं त्यापेक्षा सोपं आहे, टिकून राहणं महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या मार्गामध्ये टिकाऊ सेवेकरी तयार व्हावेत हा संकल्प या विभागाचा आहे. मराठी अस्मितेमध्ये सण, वार, व्रत, वैकल्य, कुलधर्म, कुलाचार, देवी, खंडोबा, गोत्र हे सांगितलं जातं. बऱ्याच कुळांना अजून देवी खंडोबाबद्दल अनभिज्ञता आहे आणि वर्षाच्या वर्षाला जाऊन देवीचा सन्मान कसा करावा, खंडोबाचा कसा करावा ते आमच्या भगिनी भगिनींना सांगत असतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात बघा. पैकी इथे ज्या भगिनी स्वतः सत्यनारायण करत असतील त्यांनी हात वरती करावेत. थोडेसे हात वरती आले, उर्वरित भगिनी नव्या आहेत, त्यांना आपण जर सांगितलं तर त्यांचंही डोक्यावरचं कर्ज खाली येईल आणि त्यांना घरच्या घरी स्वतः सत्यनारायण करता येईल. म्हणून एक वाटीभर शेऱ्याचा प्रसाद बनवून मराठी 5 अध्यायाची पोथी वाचून 3 सोपाऱ्या मांडून आपण स्वतः सत्यनारायण करू शकता. कारण एवढे पुरोहित तुम्हाला कुठे मिळणार नाही, तुम्हीच पुरोहित्य करा. हाही संदेश आपण मराठी अस्मितेतून आपणाला देशभरात विदेशापर्यंत याची खूप लोकांना गरज आहे. कर्जमुक्त, दुःखमुक्त, चिंतामुक्त होण्यासाठी हा साधा सोपा एक अर्ध्या तासाचा विधी आहे. हा प्रति पौर्णिमेला भगिनींनी घरच्या घरी करावा असं आमच्या भगिनींनी आलेल्या भगिनींना कृपया सांगावं. एवढंच कळकळीचं सांगून आगामी 4 महिन्यात आपण पुढचा उपक्रम करत आहोत. या श्रावण महिन्यात पोळ्यापर्यंत आपण महिम्न रुद्र वाचून शंकराची सेवा करणार आहोत. पुढचा महिन्यामध्ये भाद्रपद महिन्यात भागवत वाचन करणार आहोत, सेवा पितरांची करणार आहोत. भाद्रपद महिना संपला तर अश्विन महिना सुरू होतो, देवीचा महिना सुरू होतो दीपावलीपर्यंत. या दीपावलीच्या कालखंडापर्यंत दुर्गा सप्तशती वाचन आपणाला करायचं आहे. कारण या कार्याने एक संकल्प केलेला आहे की 100 कोटी पाठ दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र आणि रुद्राची पैकी आपण गेली 15 वर्षामध्ये 91 कोटी पाठापर्यंत आलेलो आहोत. उर्वरित अजून राहिलेला ग्रहपाठ बाकी आहे आणि तो लवकरात लवकर पूर्ण व्हावा हा त्यामागचा उद्देश आहे. म्हणून या उद्देशाला आपण सहभागी व्हावं. आणि दुसरं अजून एक, चातुर्मास संपेपर्यंत, दत्त जयंतीपर्यंत आपण प्रत्येकानं श्री स्वामी समर्थ हा जप 12 लक्ष पूर्ण करून त्या वह्या आपणाला गाणगापूरला पाठवायच्या आहेत. म्हणून ज्यांना ज्यांना शक्य आहे, सक्ती नाही परंतु आवडीनं आपण या जपाला सामोरं जावं की जेणेकरून निर्माण होणाऱ्या तमाम दैविक, भौतिक, आध्यात्मिक, मानवी समस्या निर्मूलन निवारण करण्याचं सामर्थ्य या षड अक्षरी मंत्रात आहे.
म्हणून कृपया अत्यंत सोप्या पद्धतीत आपणाला या कार्यातून जनसामान्यांचं, जनतेचं कल्याण साधण्यासाठी आपणाला ही एक नामी संधी मिळालेली आहे. मी अधिक वेळ आपला घेणार नाही. आजचा सण आहे, नारळी पौर्णिमा, उद्या रक्षाबंधन आहे. प्रत्येकाला वेळीत घरी जाणं अगत्याचं आहे. म्हणून वेळेला विराम करून पुनश्च या महिन्याच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन आपण हात जोडून प्रार्थना करून हे सत्र या ठिकाणी थांबू. सर्वप्रथम नंबर 1च्या गेटनं भगिनी दरबारात स्वामींना नमस्कार करतील. नंबर 2च्या गेटनं पुरुष प्रतिनिधी भगिनींचं झाल्यानंतर दरबारात नमस्कार करतील आणि समोर आजच्या कार्यक्रमाचा महाप्रसाद वाटपाचा लाभ घेतील, हे त्यांनी करावं. पुनश्च एकदा आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद देऊन हात जोडून आपण सामुदायिक प्रार्थना करू. श्री स्वामी समर्थ.